जय महाराष्ट्र. आपण बघूयात, आज आपण खंडोबाची पाल पालीत आहोत आणि पालीमध्ये जी तालीम आहे आपण बघू शकतो. जय श्रीराम, जय हनुमान. या ठिकाणी जबरदस्त आखाडा बनवला गेलेला आहे आणि या तालमीचे वस्ताद, या तालमीत वस्ताद बरोबरच पाच पन्नास मुलं या ठिकाणी रोज सराव करतात आणि हा आपण भव्यदिव्य असा आखाडा बघू शकतो. आखाडा आणि या बाजूला कारले आहेत, डंबेल्स आहेत, या बाजूला जिमचं साहित्य आहे आणि या तालमीत या ठिकाणी मुलं देखील राहतात. आपण बघू शकतो हे जे आहे हे थंडाई करण्याचं, ज्यामध्ये थंडाई केली जाते ती कुंडी या ठिकाणी आपण पाहूयात. पैलवान बसलेले आहेत. आता दुपारची वेळ आहे आणि जय हनुमान तालीम पाल या तालमीला आज आपण भेट दिलेली आहे. या तालमीत भविष्यात महाराष्ट्र केसरी, नॅशनल, इंटरनॅशनल पैलवान घडो या क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनलकडून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.